बाजार समितीच्या निवडणुकीसाठी आमदार सुभाष देशमुख यांनी भाजप कार्यकर्त्यांचं पॅनल उभा केल्यानंतर आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी भेट घेतली.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी आमदार सुभाष देशमुख यांनी भाजप कार्यकर्त्यांचं स्वतंत्र पॅनल उभं केल्यानंतर त्यांनी सायंकाळी पाच वाजता आमदार विजयकुमार देशमुख यांच्या काळजापूर मारुती नजीकच्या श्री सिद्धरामेश्वर लीला या निवासस्थानी त्यांची भेट घेतली. आमदार विजयकुमार देशमुख यांनी त्यांचं दारातच बुके देऊन स्वागत केलं. दोन्ही आमदार देशमुखांमध्ये बराच वेळ बाजार समिती निवडणुकीच्या अनुषंगानं चाय पे चर्चा झाली. यावेळी डॉक्टर चनगोंडा हविनाळे, हनुमंत कुलकर्णी, यतीन शहा, भीमाशंकर बबलेश्वर, राम जाधव, सर्जेराव पाटील, अमोल बिराजदार, संग्राम पाटील, राजू काकडे, विशाल जाधव आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की आता ही निवडणूक भाजप कार्यकर्ते आणि पक्ष संघटन वाढीसाठी महत्त्वाची असल्यानं त्यांना ताकद देण्यासाठी मी आमदार सुभाष देशमुख यांच्यासोबत आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या वेळी ज्या काही पॅनल झाले, काही पॅनल काँग्रेसला घेऊन आपले भारतीय जनता पक्षाचे काही नेते लोक गेले आणि बापूंनी जी काय आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना जे हाक दिलं की बाबा आपल्या पॅनलमध्ये फक्त भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्त्यांना आपल्या संधी दिली जाईल. आणि आता खरं तर ही वेळ आहे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची ताकद वाढवण्याची आणि त्यात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळं या या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देणं हे आमचं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे मी बापूंच्या बरोबर गेलो.
तर आमदार सुभाष देशमुख म्हणाले की बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपचं पॅनल उभं असून आता आमच्यासोबत आमदार विजयकुमार देशमुख यांचीही ताकद आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असं समजतं, परंतु आम्हाला तसा काही निरोप नाही आणि आमदार कल्याण शेट्टी यांना निरोप देण्याची वेळ संपली आणि मीडियामार्फत निरोप देण्याची इच्छा नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
मालकांच्याकडे आलो होतो की बाबा आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला आपण उमेदवारी दिलेली आहे, आपण भारतीय जनता पक्ष म्हणून लढत आहोत, आपण सगळ्यांनी मिळून लढावे असं त्यांची भूमिका आहे, माझी भूमिका आहे. आणि मग त्यांच्या भागात काही शहरात आहेत, काही ग्रामीणला काही संपर्कात आहेत आणि त्यांनी एकमेकांनी सहकार्य करून ही बाजार समिती कशी निवडणूक लढवता येईल याचं नियोजन करू म्हटलं. ते मला असं वाटतं ते अध्यक्ष आहेत, त्यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असं मी तुमच्या माध्यमातून ऐकलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं अजून मला तरी काही निरोप नाही. नेतृत्व ठरवतील काय करायचे. आता ती वेळ बहुतेक संपलेली आहे आणि मला तुमच्या मार्फत निरोप द्यायची काही इच्छा नाही तशी यावं.
धन्यवाद.